नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 जून आणि रेंगाळलेला मान्सून विदर्भाच्या चंद्रपूर गडचिरोलीमध्ये. तर आज 16 जूनला हवामान खात्याच्या अंदाजानुसार जवळपास गुजरात, जळगाव खानदेश, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर म्हणजे संपूर्ण विदर्भच्या बॉर्डरपर्यंत पोहोचला आपण सांगितल्याप्रमाणे. आणि मान्सून जेव्हा सक्रिय व्हायला लागतो तेव्हा कशा हालचाली ह्या वातावरणात घडायला लागतात तुम्ही बघू शकता. आणि दिवसभर तुम्ही ढग येताना बघितले असतील, हे मान्सून सक्रिय असण्याचे आणि त्याला सिस्टम काही प्रमाणात ॲक्टिव्ह असल्यामुळं असं वातावरण हे तुम्हाला तयार होताना दिसत आहे. तुम्ही अजूनही बाकी ॲक्टिव्हिटी तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे सुद्धा हा उष्ण सौहन वर्षातून काही वेळात हा पाऊस पडणार गावाच्या आमच्या आजूबाजूला. आणि असंच तुमच्यासुद्धा आजूबाजूला आज अकोला असो, बुलढाणा असो, अमरावती असो किंवा वाशिम असो किंवा आणखी जळगाव खानदेश असो किंवा इतरही भाग असो, तुम्ही बघू शकता. हे बघा कसं वातावरण बनलेलं आहे. आता हे थोडा वेळ हे पसरणार, एक्सपॅन्ड होणार, म्हणजे ते जलद गतीनं पसरते इकडे तिकडे. पाऊस 15 मिनिटाचा, 20 मिनिटाचा, अर्ध्या घंटात वाहूनही पाऊस पडतो आणि <clears throat> विजा पण सुद्धा जोरजोराने पडतात. तर आज हा इंद्रधनुष पण निघालेला आहे आणि हे येणाऱ्या दिवसात चांगला कमी दाब आणि सिस्टम बनण्याचे संकेत देत आहे. चांगल्या मान्सूनसाठी हा इंद्रधनुष सकारात्मक समजावा. हा पूर्व दिशेकडून निघालेला आहे. जवळपास 5 वाजून 44 मिनटं झाली, हे दिवस मावळतीला आहे. आणि आजपासून जेव्हा चांगला पाऊस तुमच्या इथं पडेल तेव्हा तुम्ही पेरणी करा, तुम्हाला पुढे अडचणी येण्याची शक्यता वाटत नाही. त्याच्यावर पाऊस नक्कीच आणि निसर्ग तुम्हाला देईल, कारण मान्सून आपल्या प्रोग्रेसिव्हमध्ये मोडमध्ये आहे. आणि येणाऱ्या दिवसात कमी दाबसुद्धा म्हणजे 19 ते 22 23च्या दरम्यान, नंतर 23 ते 27 28 यामध्ये दरम्यान आणि नंतर 29 ते पुढचा कमी दाब, मग जुलै महिन्यात तर पाऊस खूपच कमी आहे. त्यामुळं चांगल्या पावसावर पेरणी करा, तुम्हाला संकट तुमच्या पेरणीवर येणार नाही एवढंच सांगू इच्छितो. आता इथेच बघा काही वेळात कसा पाऊस पडणार आहे या गावाच्या आसपास अकोला जिल्ह्यात. तुम्हाला थोड्या वेळात रिपोर्ट मिळतीलच. आणि जो मान्सून ट्रफ आहे तो मुंबईत होता आतापर्यंत, मुंबई आणि मराठवाडा आणि इकडे विदर्भाच्या बॉर्डरवर अडकलेला होता, तुम्ही ऐकलं असेल. तर तो आज गुजरात, <clears throat> Khandesh आणि संपूर्ण विदर्भाच्या सातपुडालगत पोहोचलेला आहे. जे मी आधीसुद्धा सांगितलं होतं की लवकर आता मान्सून या सिस्टममुळंच पुढं सरकेल आणि हळूहळू सिस्टमसुद्धा लवकरच चांगल्या बनतील, मला अशी आशा आहे. आणि शेतकऱ्यांचं हे हिरवं स्वप्न पुरवण्याकरता ते तुमच्यासाठी धावून येईल असं वाटतं आहे. फक्त चांगला पाऊस पडल्यावर पेरण्या करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.